श्रीराम. रामकथाप्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. अध्याय 8वा. श्रीराम, लक्ष्मण, सीता गंगातटी पंचवटीमध्ये आल्यावरती सर्व परिसर वनश्री आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेला पाहून अत्यंत सुखावले. अत्यंत आनंदाने आश्रमासाठी जागा पाहू लागले. श्रीराम आलेले पाहून पशुपक्ष्यांनाही आनंद होऊन मधुर कूजन करू लागले. अरुणा, वरुणा, सरस्वतीच्या पवित्र संगमावरती कपालेश्वर मंदिराजवळ आश्रम करावा आणि तिथं राम शीतोष्ण वारा, पुष्पित वृक्ष, मलयगिरीवरून येणारा सुगंधित परिमल येतो आहे. तेव्हा लक्ष्मणानं श्रीरामचरणांना वंदन करून यज्ञ, द्विज, जीवन, शयन, विश्राम, पर्णशाळा आणि ऋषींच्या निवासासाठीही विशाल शाळा बांधल्या. सभोवताली वने, उपवने, सुमनाने, वृंदावन, आम्रवन, मधुर फुलं आणि फळांच्या वृक्षांची दाटी, समोर त्रिवेणी वाहत आहे, त्यामध्ये सुंदर कपालेश्वर आहे. अशा सुंदर वातावरणामध्ये आश्रम तयार झाला. सुशोभित अशा पंचवटी आश्रम तयार झाल्यावर श्रीरामांना सुख होईल अशी सेवा लक्ष्मण अत्यंत सद्भावानं करत होता. श्रीराम सीतेचे नित्य चरणतीर्थ सेवित त्यांच्या सेवेसाठी आपलं संपूर्ण जीवन त्यानं वाहिलं होतं. एके दिवशी सीतेच्या संरक्षणार्थ लक्ष्मणाला आश्रमामध्ये ठेवून स्नानासाठी गेले. सीता विश्राम करत निजली असता अनवधानाने तिच्या अंगावरील वस्त्र बाजूला झाले आणि लक्ष्मण ध्यानस्थ बसलेला श्रीरामांनी पाहिला. तेव्हा लक्ष्मणाला विचारले, स्त्री म्हणजे अग्निकुंड आणि नर म्हणजे तुपाची धार, अशा अर्धवस्त्रातील स्त्रीला पाहून तुझं मन कसं काय निश्चल राहिलं? तेव्हा लक्ष्मण म्हणाला, ज्याचा पिता शुचिर्भूत आणि माता पतिव्रत आहे आणि ज्या ठिकाणी नित्य श्रीराम सेवा आहे तिथं चित्त चंचल होत नाही. देहाच्या विकारवृत्ती, स्त्री पुरुष भेद श्रीराम भक्तामध्ये नसून देहातीत अवस्था प्राप्त होते. स्वतः माता जगदंबेनं सीतेच्या रूपानं लक्ष्मणाची परीक्षा पाहिली. लक्ष्मणाची स्थिती, त्याचा आदरभाव पाहून सीतेनं लक्ष्मणाचे चरणी माथा ठेवला आणि स्वतः श्रीरामांनीही सौमित्रामध्ये परमपूज्यता अनुभवली. ते पाहून लक्ष्मणानं दोघांना वंदन करून आपण मला सेवा सुख द्यावे अशी विनंती केली. सौमित्राचं वचन ऐकून श्रीरामांनी आलिंगन दिलं. तेव्हा दोघांचं दोन्हीपण विसरून दोघेही एकरूप परब्रह्मरूप झाले.
एके दिवशी नित्याप्रमाणे वनात वनफळे आणण्याला गेला असता लक्ष्मणाला एक आश्चर्य पाहायला मिळालं. शूर्पणखेचा लाडका मुलगा सांब राक्षस काळखर्गाच्या प्राप्तीसाठी म्हणून तपश्चर्या करीत बसलेला पाहिला. तपाचं तेज त्याच्यावरती दिसत होतं. अनेक वर्ष तपश्चर्या करत असल्यानं त्याच्यावरती वृक्षजाळी आणि वारुळ वाढलं होतं. अत्यंत अद्भुत तपश्चर्या स्वर्गार्थी एकाग्र चित्तानं करीत असता स्वर्गखाली उतरत असता शस्त्रदेवता विचार करू लागली. सांब हा महापापी दुर्धर असून खर्गाने अघोर कर्म गोरगरिबांना गोब्राह्मणांचा वध केला. त्याच्या हाती न जाता मी लक्ष्मणाला शरण जाईन. सांब ज्या ठिकाणी तप करत होता तिथंच लक्ष्मण फळं तोडत होता. त्याच्या हातामध्ये अचानक खडग येऊन पडलं. आश्चर्याने लक्ष्मण त्याची धार पाहू लागला तर सांबाच्या नकळत वध झाला. जाळीसहित शिर वेगळं झालं. रक्त पाहून लक्ष्मण माझ्या हातून कोण्या तपस्वाचा घात झाला, ब्रह्महत्या घडली, स्वर्गामध्ये दशरथ आणि श्रीराम क्षोभेल अशी अनिवार्य चिंता वाटू लागली. श्रीराम माझा सर्वस्व आहे. नुसत्या श्रीराम नामानं भक्तांचे कोटी कोटी दोषांचं दहन होतं. मी त्याला शरण गेलो तर निमिषार्धामध्ये हत्येचं हरण करेल म्हणून हत्येच्या भयानं श्रीराम स्थिती पावला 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 पावलावरती मनामध्ये दृढ धरून आश्रमामध्ये आला. सीतेला वाटलं लक्ष्मणाची पत्नी जवळ नाही म्हणून तिच्या आठवणीनं लक्ष्मणाचं म्लान वदन झालं आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले, लक्ष्मण विषयी नाही, हातात नवे खडग दिसतं आहे, काहीतरी घडलं असावं. लक्ष्मणानं येताक्षणी श्रीरामांना साष्टांग नमन करून, तुम्ही माझे सर्वस्व आहात, माझे रक्षण करते आहात, काय झालं असं विचारलं असता अधोवदनानं वनफळं तोडत असता खडग हातामध्ये आलं. त्याची धार पाहू जाता वारुळामध्ये तपस्वी होता, त्याच्यावरती घाव पडून हत्या घडली. तेव्हा श्रीरामाने तो कोण होता ते जाऊन पाहून ये, मग मी तुला प्रायश्चित्त सांगेन. तेव्हा लक्ष्मण पाहू गेला. तो अत्यंत भयानक भयानक मुख, अकराळ विकराळ राक्षस होता. हे कळलं तेव्हा श्रीराम म्हणाले, तुला त्याचं ज्ञान नाही, पण शस्त्रदेवता ज्ञानी असून तिनं जाणून बुजूनच स्वतःच दुष्टाचं निर्दाळण केलं आहे. तुझ्यावर शस्त्रदेवता प्रसन्न आहे. तुला न झुंजताच त्याचं निर्दाळण केलं. तो राक्षस खूप पराक्रमी होता आणि शस्त्राप्रित्यर्थ दुर्धर तप करत होता, म्हणून दुष्टावरती क्षोभून शस्त्रदेवतेनंच घात केलेला आहे. तेव्हा तपस्व्याचा घात झाला हा दोष तुला नाही. राक्षसांचं निर्दाळण करण्यासच आपण वनात आलो आहोत. शस्त्रांना तुला हात धरून दुष्टाचा प्राणांत केला आहे. तेव्हा प्रायश्चित्ताचा प्रश्नच नाही. श्रीरामाचे जे भक्त असतात ते कर्म करून अलिप्त असतात.
हरिभक्तांची चरित्र पाहिली तर महादोषीसुद्धा नित्यमुक्त होतात. श्रीरामांनी अनायासे हाती आलेल्या खडगाचे सद्भावनेनं पूजन केलं आणि राक्षस निर्दाळण करण्यास काळ अनुकूल आहे असं सौमित्राला म्हणाले. परंतु इथून पुढे वनामध्ये हिंडताना अत्यंत सावधान असावे. राक्षसवधाचा सूड घेण्यास कपटवेश धरून योगी, संन्यासी, तापसी आले तरी त्यांच्यावरती विश्वास न ठेवता मला विचारल्याशिवाय कोणतीही छोटीसुद्धा गोष्ट करू नकोस. सौमित्रा, सतत सावध राहा. आता पुत्राचे शोधन करण्यास शूर्पणखा येईल. इकडे शूर्पणखेला लंकेमध्ये दुष्ट स्वप्न पडलं. तिचा पुत्र सांबाला पट्टाभिषेक होत असताना त्याला लाथेनं ढकलून दिलं. मुख काळे करून गाढवावरून दक्षिण दिशेला गेला. त्याला काय झाले असेल हे पाहण्यासाठी विमानाने ती पद्मपुराला आली. त्रिशिरा खर दूषणांना भेटून सांबाला पाहू लागली. तो शिरच्छेद झालेला पाहून आक्रोश करू लागली. यानं स्वाभाविकपणानं डोळे उघडले तरी सुरासूर घाबरून पळत असत. मग याला मारायचं कोणी धाडस केलं? मी याच्यासाठी अनेक नवस, अश्वत्थ सेवा, उपवास केले. तो सांब अबोला धरून परलोकामध्ये गेला आहे. पुत्राघाताने दुःखी होऊन वनामध्ये शोधू लागली. तेव्हा हातामध्ये धनुष्यबाण आणि खडगा असलेला लक्ष्मण दृष्टीला पडला. माझ्या सांबाचा ध्यानात असताना वध करणारा हाच असला पाहिजे आणि याच्या हाडाची रांगोळी करून त्याचं भक्षण करेन. परंतु याला पाहू जाता त्याच्या अंगावरती विष्णूची चिन्ह आणि पराक्रमी वाटतो आहे. त्याला गिळू जाता तो आपलाच वध करेल. तेव्हा आपण त्याची पत्नी होऊन त्याला छळून मारावा असं म्हणून त्याचं आपलं रूप बदलून अलंकारयुक्त लावण्यवती स्त्री झाली आणि लक्ष्मणाकडे जाऊन मी तुझी धर्मपत्नी होऊन तुझी सेवा करून समाधान देईन. माझ्याबरोबर लग्न केलंस तर पुरुषार्थ पाहून जगामध्ये विख्यात होशील. तेव्हा सौमित्र म्हणाला, श्रीराम माझा ज्येष्ठ भ्राता असून त्याच्या आज्ञेशिवाय मला तुझा अंगीकार करता येणार नाही. श्रीराम कोण कुठला म्हणून मार्ग जिज्ञासा पुसू लागली. तेव्हा माझ्या मुलाचे हे वैरी त्यांना छळून मारेल आणि श्रीरामाकडे जाऊन, भाऊजी तुमच्या चरणांना वंदन करते, सीतेलाही नमस्कार करून मी तुमची धाकटी जाऊ. तुमच्या आज्ञेशिवाय तुमचे धाकटे बंधू माझ्याशी पाणीग्रहण करण्यास तयार नाहीत. तेव्हा सीता श्रीरामांना म्हणते, सौमित्र अहर्निशी कष्टत आहे, त्याला ही सुंदर कांता मिळाली तर मलाही वनवासामध्ये छान सोबत होईल. श्रीरामाने तिच्याकडे पाहिल्यावर तिच्या डोळ्यातल्या उलट्या बाहुल्यांवरून ही राक्षसीण असून छळण्यासाठी आली आहे हे जाणलं आणि तिचा भावार्थ जाणून मी सौमित्रासाठी तुझ्या पाठीवरती लिहून देतो, कारण तो पत्र किंवा तोंडी निरोप मानणार नाही. या या पाठीमागे श्रीरामांचा भावार्थ असा होता की पत्र दिलं तर ती वाचेल, लग्न करून आणि लक्ष्मणाचा वध करून श्रीरामाचा खरदूषण वध करतील आणि सीतेला मी लंकापती रावणाला अर्पेन असा मनात विचार करून सीतेला म्हणाली, माझ्या पाठीवर लिहिण्यासाठी श्रीराम भाऊजी पुढे बसायला मला लाज वाटते. तेव्हा श्रीराम धर्मवचन बोलले, ज्येष्ठ भावजे मातेसमान आणि लहान दीर लेकरू मुलाप्रमाणे असतो, त्यामुळं लाजेचं काही कारण नाही आहे. शूर्पणखेच्या दृष्टीला पडू नये असे कमरेच्या वर हिचे ओठांच्या जवळ नाक कापावे, स्त्री हत्या करू नये, हिचे प्राण वाचवावे, हेच हिचे सुलग्न आहे. शूर्पणखा श्रीरामांना वंदन करून लक्ष्मणाकडे येऊन आता माझ्याशी लग्न कर म्हणाली. लक्ष्मण रागाने म्हणाला, श्रीरामांच्या तोंडी आज्ञेने लग्न करणार नाही. तेव्हा खोटे वाटत असेल तर पहा म्हणून पाठ दाखवली. तेव्हा लक्ष्मणाने पटकन तिच्या दंडाला धरून खाली पाडली आणि नाक कापलं. तिनं प्रचंड आक्रोश केला की मी कपट मनात धरलेलं सर्व सपाट झालं आणि क्रोधाने आ वासून लक्ष्मणाला गिळायला गेली. लक्ष्मण शस्त्राने घाव घालू जाता राक्षसी पळाली. लक्ष्मणानं सर्व हकीकत पंचवटीला जाऊन सांगितली आणि आपण राक्षसणीला ओळखलं आणि पत्र न देता युक्तीनं पाठीवर लिहिलं, त्यामुळं तिला शिक्षा करता आली. परंतु हे कलहाला कारण झालं. त्यामुळं आता खरदूषणाबरोबर रणकंदन होईल आणि आता श्रीरामांच्या बाहुला स्फुरण येऊन ते खरदूषणाचं निर्दालन करतील. या ठिकाणी अरण्यकांडातला शूर्पणखा विरूपकरण नावाचा आठवा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 9. निर्नासिक विद्रूप झालेली शूर्पणखा लक्ष्मणाचा दरारा घेऊन पद्मपुराला येते. अतिशय दुर्धर अशा शूर्पणखेचे रूप पाहून सर्व राक्षसांना धाक वाटून हिचं विटंबन करणारा महावीरच असला पाहिजे म्हणून चळचळा कापू लागले. खरदूषणांना हिने विरूपकरण पाहून अतिशय दारुण क्रोध चढला. शूर्पणखा शंख करत दुःखाने मूर्छित होऊन पडली. कोणी का व कसे विद्रूप केले म्हणून बंधू खरदूषण चौकशी करू लागले. तेव्हा तिने राम लक्ष्मणाचं वर्णन रडत रडत सांगू लागली. ते गाढ तपस्वी, पण तपस्वी ब्राह्मण नव्हेत, साधारण क्षत्रिय नाहीत, वैश्य शूद्रही नाहीत. ते दोन, एक गौर आणि एक श्यामवर्णाचे राजकुमार असून ज्येष्ठ रघुनंदन आणि कनिष्ठ लक्ष्मण आहे. ते दोघेही अतिशय सुंदर असून इंद्रादी मदनसुद्धा श्रीरामापुढे खद्योत म्हणजे काजवा वाटतो. श्रीरामाची पत्नीसुद्धा लावण्याची राशी आहे. त्या तिघांना पाहून खरोखरच माझे कायावाचा मन निमाले, परंतु पुत्रद्वेषाने मी त्यांचा छळ करू निघाले.
परंतु त्यांच्यापाशी छळ, कपट, क्रोध काहीच चालत नाही. लक्ष्मणानं माझ्या उरावर पाय देऊन तुझा कोणी बळाने श्रेष्ठ असेल त्याच्याकडं जा म्हणून मी तुमच्याकडे आले आहे असं म्हणून ओक्षाबोक्षी रडू लागली आणि माझे रक्षण करा, त्यांना ठार मारून मी त्यांचे घटाघटा रक्त पिणार आहे. आपल्या भगिनीचे वचन ऐकून खरदूषणांनी निधड्या 14 राक्षसांना पंचवटीला जाऊन श्रीराम लक्ष्मणांना मारून सीतेला धरून आणावे आणि शूर्पणखेला त्यांचं रक्त प्यायला द्यावे. हे 14 राक्षस आपण राम लक्ष्मण मानव केवढेसे, आपण त्यांना निमिषार्धामध्ये मारू, आपण मजेत त्यांच्या मांसाचं भोजन करू म्हणून कातिया, त्रिशूळ, तोमर, मुदगल असे शस्त्र घेऊन निघाले. श्रीराम लक्ष्मण सीता आश्रमामध्ये नित्य सावधान होते. 14 राक्षस आलेले पाहून श्रीराम हसून लक्ष्मणाला म्हणाले, माझे धनुष्य बाण दे, एका बाणातच 14ही राक्षसांचा प्राण घेईन असं म्हणून राक्षसांना आम्ही गंगा तीरावरील तापसी आहोत, तुम्हाला कुणी पाठवलं आणि तुम्ही का इथं मरायला आला आहात? तेव्हा राक्षस म्हणाले, तुम्ही दोघांनी खराची भगिनीची विटंबना केली आहे. तापसी दिसला तरी तुमच्याकडे कानाडोळा करून चालणार नाही. तापसी आणि धनुष्यबाण, तापसी आणि परस्त्रियेचे विटंबन या दोन्ही गोष्टी अतिशय लाजिरवाण्या आहेत. परस्त्रियेचे असं म्हणून त्या दोघांच्यावरती शस्त्रास्त्रांचे आघात करायला निघाले. तेव्हा श्रीरामबाणांच्या कडकडाटाने राक्षसांची मुरकुंडी वळाली. सोन पिसारा असलेला बाण अभिमंत्रून टाकताच 14ही जणांची शरीरे धरणीवरती पडून प्राण घेतला. गगनामध्ये खरदूषणांचा वध करायला तो बाण गगनामध्ये परिभ्रमण करू लागला. ते दिसेनात तेव्हा परत श्रीराम भात्यामध्ये येऊन पडला. त्या राक्षसांना पंचवटी दाखवायला शूर्पणखा बरोबर गेली होती. ती आक्रोश करत पळाली. रणरंगधीर एकांगी श्रीरामवीराचा पराक्रम पाहून सीता आणि सुरवर विस्मय करू लागले. शूर्पणखेला पळताना पाहून लक्ष्मण हे नकटे मुख घेऊन परत आमचा घात करण्यासाठी आली आहे म्हणून क्रोधानं तिला मारू लागला. तेव्हा श्रीरामांनी स्त्रीची हत्या करू नये असा शास्त्रार्थ आहे म्हणून अडवलं आणि शिवाय ही राक्षस कुळाची घात करणारी असून हिच्यामुळेच आपल्या हातून रावण, कुंभकर्ण इत्यादी सर्व राक्षसांचा नाश होणार आहे. श्रीरामांचं वचन ऐकून सौमित्रानं धनुष्यबाण ठेवले आणि श्रीराम अनुभवज्ञानी आणि अज्ञानाचा नाश करणारे आहेत म्हणून श्रीरामचरणांना मस्तकी वंदन केले. श्रीरामांच्या निजबाणानं 14ही जणांना उत्तम गती मिळाली. त्यांचे जरामरण, संकल्प विकल्प, चित्त चिंता चिंतन, मान अभिमान भवबंधन, कार्यकारण मी तू पण छेदून सुखी केले. शूर्पणखा अभागी देहलोभाने शंख करत खरदूषण वधायला पळाली. शूर्पणखेचा शंखनाद ऐकून हिच्याबरोबर 14 पराक्रमी राक्षस की ज्यांच्या कोपानं 14 भुवनातले सुरनरसुद्धा भीतीने चळचळ कापतात, असे असताना ही का आता शंख करून आक्रोश करते आहे म्हणून तिला विचारले असता तिनं सर्व हकीकत सांगून श्रीराम एवढा पराक्रमी आहे की तुम्हाला तुमच्या पराक्रमाचा भ्रम आहे, तो निर्भ्रम होऊन जाईल. हे ऐकून खरदूषण अतिशय कोपायमान होऊन 14 सहस्र राक्षस सेना घेऊन महायोद्धे घेऊन युद्धासाठी निघाले. अत्यंत भयानक, भेसूर, विक्राळ दाढा, विकटमुख, दुर्धर्ष, दारुण, रणवेताळ, घातपाताला रणप्रवीण, अनावरवीर आणि रथामध्ये बसून सिंहनाद, हयकार, थयकार, जयकार करत श्रीरामाबरोबर युद्ध करायला निघाले. वाटेमध्ये अचानकच रामभूमीवरती घोडे अडखळले, ध्वजस्तंभावरती घुबडे घुघू करू लागली. सॉरी, रणभूमीवरती म्हणायचं आहे. त्यांना हकलले तरी जाईनात. क्षरांच्या कपाळावरती टोचा मारू लागले. भूकंप, जमिनी दुभंगल्या, उल्कापात, विजा पडल्या, असे अनेक अपशकून पाहून सर्व सैन्य घाबरून चिंतातूर झालं. खरं आपला रथ सावरत असे. अपशकून मनुष्यांना लागू आहेत. आम्ही दृढ योद्धे आणि जग जिंकणारे आहोत. आम्ही दोन मनुष्य आणि राजकुमारांना काय घाबरायचं, असं म्हणून अत्यंत उल्हासाने सर्व निशाचर निघाले. शूर्पणखा ही रुधिर प्राशनाच्या लोभानं त्यांच्या पुढे निघाली. श्रीरामांच्या बरोबर असलेले ऋषी, वनवासी, तापसी काही पळून गेले, काही गुंफेमध्ये लपून बसले. मग श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, तू सीतेसाठी सतत सावधान राहा. मी राक्षसांचा वध करेन. मी सपिच्छ बाण मारले तर राक्षस कुठल्या कुठे पळत सुटतीलच. मी त्यांचा वध करेन. अशा सध्या आपल्याला काळसुद्धा अनुकूल आहे, असं म्हणून त्यांच्यासमोर जाऊन धनुष्याला दोरी लावून बाण सोडले. सूर्योदयाला जसे काजवे आपोआप मावळतात, शशीचंद्र नक्षत्रे लयाला जातात, तसे सूर्यवंशी रामचंद्र सैन्याचे निर्दाळण करताना खराधिक राक्षसगण निमाले. श्रीरामांना झुंजताना पाहून सीतेला आनंद झाला, अभिमान वाटला. लक्ष्मणाला कौतुक वाटलं. श्रीरामांना पाहून राक्षसांना थरकाप होऊन जसं वाघाला पाहून पोटात भीतीचा गोळा उठतो, तसे शूरवीर श्रीरामांना पाहून राक्षसांना होत होते. दुर्धर पर्वताकार राक्षस सैन्य पुढे का जात नाही म्हणून दूषण पाहू लागला. तो त्याला रघुनंदन दिसला. मुकुट कुंडले, पिवळे तिलक, अजानुबाहू, सुंदर सावळा, गळ्यामध्ये कमळांच्या माळा, विजेप्रमाणे काया, चंदनाची उटी, धनुष्यबाण मुठीमध्ये सज्ज करून रणरंगामध्ये जगज्जेठी उभा आहे. आरक्त सुकुमार पावलांमध्ये वाकी अंधुवांचा गजराच्या नादाने सुरासुर चळचळा कापू लागले. श्रीरामाचा बाण सुटला तर तो निश्चित माझा प्राण घेईल म्हणून दूषण खराकडे आला. सेनामुखी उभा राहिला. श्रीराम कोपलेला असून सर्व सैन्य चळचळ कापू लागले. प्रलयाग्नीच्या ज्वाळेप्रमाणे त्याचे बाण पाहून भीतीनंच त्यांचे प्राण जाऊ लागले. हे दूषणाचं बोलणं ऐकून श्रीरामांना पाहण्यासाठी अतिगर्वित खरानं आपला रथ प्रेरित केला. पुढील अध्यायामध्ये श्रीराम राक्षसांचे युद्ध होऊन राक्षसकंदन होईल आणि या ठिकाणी अरण्यकांडातला खरं दूषण श्रीराम युद्ध प्रारंभो नावाचा 9वा अध्याय संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ.